सर्व रसिक मित्रांना सप्रेम नमस्कार. आजची कविता आहे मी. मी बुलंद तुफान मला न दिशा आभाळाची. मी बुलंद तुफान मला न दिशा आभाळाची. तप्त जळत्या हृदयाला तमा नसे भावनांची. तप्त जळत्या हृदयाला तमा नसे भावनांची. कधी कधी ललकार माझी भेदून जाते नभ सारे. कधी कधी ललकार माझी भेदून जाते नभ सारे. कुठे थांबून जाती वाहणारे शीतल वारे. कुठे थांबून जाती वाहणारे शीतल वारे. आता न मला भान मी माझ्यात एक तुफान. आता न मला भान मी माझ्यात एक तुफान. लढायचे नव्हते मला लावूनी काळजाला निशाण. लढायचे नव्हते मला लावूनी काळजाला निशाण. आजकाल कड्या फुलात माझीच कुजबूज घडते. आजकाल कड्या फुलात माझीच कुजबूज घडते. माझ्यातली कविता अग्नी होऊन नभास चढते. माझ्यातली कविता अग्नी होऊन नभास चढते. कधी कधी दुःखांनाही मी पुरत पिऊन घेतो. कधी कधी दुःखांनाही मी पुरत पिऊन घेतो. जगताना आयुष्य हे माझे मी मलाच विसरून जातो. जगताना हे आयुष्य माझे मी मलाच विसरून जातो. माझ्याच सत्यासाठी मी मांडतो माझी कविता. माझ्याच सत्यासाठी मी मांडतो माझी कविता. स्वार्थाच्या बाजारातून मी होऊन जातो मोकळा एकटा. स्वार्थाच्या बाजारातून मी होऊन जातो मोकळा एकटा. कवी हरीश गायकवाड. साहित्य आणि जीवन याचा संदर्भ मांडणारी ही कविता आहे. प्रत्येक व्यक्ती हा एकांतात एकटाच असतो आणि त्याच्या मनात होणारी कुजबूज, त्याचं जगणं ही एका कवीची कविता असली तरी ती सर्वसामान्य माणसातल्या मनांच्या ज्या भावना आहेत, मनातली जी घालमेल आहे ते मांडणारी कविता आहे. आणि म्हणून प्रत्येक वाचकाने ती स्वतःची कविता आहे हे समजून वाचण्याचा प्रयत्न करावा. कविता मी.